दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक, कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा.
अध्यक्ष तुम्हाला भेटून गेले आहेत, काय निवेदन दिलेलं आहे? सहकारनगरमध्ये देखील रवींद्र धंगेकर उपोषणाला बसलेले आहेत. सध्याची परिस्थिती काय आणि भाजप पदाधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे?
एका सहकारनगरचे प्रकरणामध्ये एका आरोप पोलीस स्टेशनला एक तक्रार प्राप्त झाली होती, ज्यामध्ये एका ठिकाणी पैसे वाटप होत असल्याबद्दलची तक्रार होती. त्या तोंडी तक्रारसोबत कोणत्याही प्रकारचे पुरावा देण्यात आला नव्हता. तरी पण सिनियर PI स्वतः पोलीस पथकासोबत त्या परिसरात तात्काळ भेट दिली होती. सर्व प्रकारची खात्री केल्यानंतर त्या तक्रारमध्ये काही वस्तुस्थिती दिसून आला नव्हता, म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. आता काही वेळापूर्वी जे कॅन्डिडेट आहे ते तिथे पोलीस स्टेशनचे परिसरात आलेले आहे, ते बसलेले आहे. त्यांचे म्हणणं आहे की यामध्ये गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आमचे वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि सिनियर PIs त्यांना समजवण्याची प्रयत्न केलेले आहे की बिना पुरावा कोणत्याही प्रकारचे गुन्हा दाखल करता येत नाही. क्राईम ब्रांचची आणि वेगवेगळे पथक CCTVs पाहणी करून करत आहे आणि काही दिसून आला प्रायमा फेसी तर नक्कीच गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात येईल. तरी पण त्यांचे आग्रह आहे की फक्त त्यांचे तक्रार अर्जावर अशा प्रकारचे गुन्हा दाखल करण्यात यावी, ती शक्य नाही, अशा प्रकारची त्यांना सूचना देण्यात आलेली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.